वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. धिक्कार असो, धिक्कार असो, उरण पोलीस स्टेशनचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो, उरण पोलीस स्टेशनचा धिक्कार असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
पण असे कितीतरी वंचित घटक असेल की.
साडेआठच्या दरम्यान आमचे उरणचे उपाध्यक्ष वाघमारे साहेबांचा फोन आला की सर, असं असं आमच्या ते जासई गावामध्ये हॉल नाकारणे, पाणी त्या हॉलचं पाणी बंद करणे, लाईट घालवणे, वॉशरूम बाथरूमला ते लॉक करणे हळदीच्या दिवशी, बरोबर ना? तर त्या टायमाला काय झालं होतं की ते सगळं नाकार लग्नाला लग्नाला काय केलं होतं की इकडचे जे काय जातीवादी आहेत जासई गावचे, प्रायमरी माहिती घेता आम्हाला लक्षात आले की ते ग्रामपंचायत सदस्य आणि तिकडचे सरपंचच आहेत, संतोष घरत आणि प्रशांत म्हात्रे म्हणून. ह्या दोघांनी काय केलंय की ह्यांना हॉल नाकारणे या सगळ्या गोष्टी करून झाल्याच्या नंतर ह्यां आमचे जे पीडित भगिनी आहेत त्या पीडित भगिनीने काय केलं की हॉल नाकारला ठीक आहे, त्यांनी दुसरीकडे जाऊन मैदानामध्ये मंडप टाकून वगैरे त्यांचा कार्यक्रम पार पाडला. त्यानंतर त्यांना ते पाणी कमिटीची त्यांची काहीतरी मिटिंग असते गावकीची, तिथे बोलवण्यात आलं. तिथे त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही लग्न झालं, हे झालं, ते झालं, तुम्हाला जे काही पैसे आहेत ते भरावे लागतील. अंदाजे जर तुम्ही बघितलं तर त्यांचं जे काही बिल होतं ते साठ ते सत्तर हजाराच्या आसपास आलं. आमच्या भगिनीचं म्हणणं आहे की आम्ही जर ते वापरलंच नाही, आम्ही केलंच नाही, तर आम्ही ते पैसे का भरायचे? परंतु तिथे उपस्थित असणाऱ्या प्रशांत म्हात्रे आणि त्या गावचे सरपंच घरत यांनी काय केलं की त्यांना जातीवरनं शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांना धमकी दिली, तुमचं आम्ही गावातून या महाड्यांचं पाणी कट करू, लाईट कट करू, जर तुम्ही पैसे दिले नाही तर. बघायला गेलं तर ते जे मंगल कार्यालय ते अनधिकृत आहे, कोणत्याही प्रकारचं ते अधिकृत नसताना यांच्याकडून दहा हजाराची तिथून ते पावती फाडण्यात आली, त्यांना दमदाटी करण्यात आली. साधारण हा प्रकार आहे मार्चचा. मला आज साडेआठ वाजता आमचे पदाधिकारी इकडचे उरणचे त्यांनी कॉल केला की साहेब आमची इथे अशी अशी घटना घडली. मी कोणताही विलंब न करता मी त्यांना सांगितलं की तिकडचे जे पी आय त्यांना नम फोन द्या. पी आयना सांगितल्यावर मी सांगितलं साहेब तुम्ही दीड महिना त्याला लेट केलेलं आहे, यावर काय करताय की नाही. तर त्यांनी सांगितलं नाही साहेब मला एक दहा दिवस द्या, दहा दिवसांनी मी गुन्हा दाखल करतो. ह्याच्या आधी ह्यांना ते दीड महिना झाला खेळवत आहेत. मी म्हणलं साहेब तुम्हाला मी वेळ देणार नाही, मी येतोय, मला आज गुन्हा दाखल करून हवे. ते म्हणाले साहेब या मी बाहेर चाललोय, मी काय येऊ शक मी काय नाही आणि मी चाललोय. मी बोललो ठीक आहे, हरकत नाही. मी उरण पोलीस स्टेशनला आलो, इथं त्यांचे फक्त स्टेशन हाऊस संजय सावळे साहेब होते, त्यांच्याशी बोललो. इकडचं जर वातावरण बघितलं तर पोलीस स्टेशनमध्ये कोणच नव्हतं, पी आय नव्हते, काय नव्हतं, काय नाही, म्हणजे असंच चाललेलं. मी ए सी पी साहेबांना कॉल केला की साहेब तुम्हाला आमचे पीडित कुटुंब काल भेटलेले, तुम्ही सांगितलेलं की एक दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल व्हा, पण तुमच्या अधिकारी तर इथं तशी कोणतीही प्रक्रिया करत नाही आहेत. सर्व झाल्याच्या नंतर परत मी पी आयना फोन केला. पी आयने मला सांगितलं साहेब दोन दिवस द्या, तीन दिवस द्या. सांगायचा मुद्दा हा आहे की पोलीसवाले आपल्या मनमर्जीने ते गुन्हे नोंद करणार का? पोलिसांचं जे काम आहे ते पीडित कुटुंबाला आधार देण्याचं असतं, ना की पीडित कुटुंबाला ते सतवण्याचं असतं. तर ह्या काय यांच्या सगळ्या गोष्टी आहेत पोलिसांच्या, त्याचा आम्हाला राग आला. आम्ही इथे आंदोलनाला बसलो, तेव्हा कुठे जाऊन आमची आज एफ आय आर घेतली. एफ आय आर घेतली ठीक आहे. माझी आता पोलिसांना अशी नम्र विनंती आहे, प्लस आजच्या आज जासई गावचे ते सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे, त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं, तसंच त्यांना जे काही आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं.
कुठल्या कलम?
त्यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत तीन एक आर, तीन एक एस, परत भारतीय न्यायसंहिता तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन अशी कलमं लावलेली आहे त्यांनी.